Shete महाराजांच्या नेतृत्वात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून सुरू असलेले हे वारकरी संप्रदायाचे आंदोलन आज हळूहळू मोठे स्वरूप घेऊ लागलेले आहे, पण प्रशासनाचे अजूनही या वारकऱ्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केले जात आहे. आज अनेक आज अनेक धार्मिक स्थळे ओपन झालेली आहे आणि जनजीवनसुद्धा पुन्हा नव्याने व्यवस्थितरित्या सुरू झालेले आहे, पण तरीसुद्धा वारकरी संप्रदायाच्या लोकांना शंभर लोकांच्या समवेत कीर्तन करण्याची अजूनही परवानगी प्रशासनाने प्रशासनाने दिलेली नाही. त्यामुळे वारकऱ्यांच्या मनात प्रशासनाप्रती खंत निर्माण होत आहे. त्यांची आशा फक्त एवढीच आहे की शंभर लोकांच्या याच्यात का होईना पण त्यांना कीर्तनाची अनुमती देण्यात यावी.
आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. प्रशासनाकडून अजून कोणतीही दखल घेतल्या गेलेली नाही आणि आम्ही एक जिल्हाधिकारी साहेबांना आता पत्र पाठवलेलं आहे की वारकऱ्यांच्या सोबत माननीय मुख्यमंत्री साहेब किंवा उपमुख्यमंत्री साहेब यांची व्हिडिओ कॉन्फरन्स घेण्यात यावी. याकरता वेळ आम्हाला मिळाला तर आम्ही उपोषण सोडू, अन्यथा आम्ही उपोषण सोडणार नाही. आणि वारकऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सवर बोलण्याची तारीख जाहीर होईपर्यंत हे उपोषण चालूच राहील. विदर्भातील वारकरी मंडळी या उपोषण मंडपात भजन आंदोलन करण्याकरता येत आहेत आणि म्हणून सरकारने वारकऱ्यांची त्वरित दखल घेऊन वारकऱ्यांची चर्चा करण्याकरता जर आपण सध्या आम्हाला परमिशन देऊ शकत नाही तर किती दिवसाच्या आत आपण परमिशन द्याल ही सखोल चर्चा करण्याकरता आम्हाला तारीख जाहीर करावी, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही.
आज या ठिकाणी जे वारकऱ्यांचं उपोषण चाललेलं आहे याचा सातवा दिवस उजाडला, तरीसुद्धा अजून पाहिजे त्या प्रमाणामध्ये आम्हाला ठोस लेखी काहीच मिळालं नाही किंवा शासकीय अधिकारी त्यांनी काही ठोस निर्णय दिलेला नाही. आता नुकतंच जिल्हा उप अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक झाली आणि त्यांच्यासोबत आम्ही मागणी केली की आम्हाला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आमची चर्चा करून द्या, त्याच्याशिवाय म्हणजे ठोस निर्णय लागल्याशिवाय आमचं उपोषण हे चालू राहील. आणि आज जर याचा निर्णय लागला नाही, आम्हाला एखादी निश्चित तारीख जोपर्यंत मिळाली मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. आणि उद्या पूर्ण विदर्भातील आमची वारकरी मंडळी या ठिकाणी भजन आंदोलन करील.
उपस्थित सर्व पत्रकार मंडळींचे जाहीर आभार मानतो. महाराष्ट्रात आतापर्यंत जेवढे काही वारकऱ्यांचे आंदोलन झाले असतील, मी माझ्या आयुष्यात हे पहिलं आंदोलन असं पाहिलं की पत्रकार मंडळींनी अतिशय मनापासून त्याला कव्हरेज देण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण शासनापर्यंत जे पोचलं त्या सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तुम्हा पत्रकार बांधवांचा आहे. त्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व वारकरी बांधवांच्या तर्फे तुम्हा पत्रकार मंडळींचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो, आभारही मानतो. आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस उजाडलेला आहे. प्रकृती माझी बोलण्याच्या योग्य सुद्धा नाही आणि बोलणंही अवघड जाऊन राहिलं, पण माहिती देण्यास्तव उद्याच नऊ तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर भव्य भजन आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. कारण की काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी स्पष्ट सांगितलं की सरकारने अद्याप भजन कीर्तनावरची बंदी उठवलेली नाही, ती कायमच आहे. आणि म्हणून उद्या सर्व भाविक भजन आंदोलन करणार आहेत. आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं की आमच्या वारकरी संघटनेचे आणि वारकरी साहित्य परिषद व इतर वारकरी मंडळी यांची व माननीय मुख्यमंत्री साहेब किंवा उपमुख्यमंत्री साहेब यांची जर आपण व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सखोल चर्चा करून काही तोडगा काढत असाल तर आम्ही उपोषण घेण्यासाठी उपोषण मागे घेण्यासाठी तयार आहोत. पण लेखी स्वरूपात आम्हाला तारीख पाहिजे. सात ते आठ दिवसाची आम्हाला तारीख द्या. या आठ दिवसात व्हिडिओ कॉन्फरन्स आपली मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत घडवून आणल्या जाईल आणि त्यातून काही ना काही तोडगा निघेल. आम्हाला लेखी मिळाल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारचं उपोषण हे मागं घेणार नाही हे जाहीर करतो. उद्या महाराष्ट्रभरातून जे भाविक मंडळी अकोला जिल्ह्यामध्ये भजन आंदोलनाकरता येत आहेत त्यामध्ये आम्ही शांततेच्या मार्गानं आंदोलन करणार आहोत. पोलीस प्रशासनाला माझी विनंती राहील, आंदोलनात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय करू नका. दहा लाख वारकरी पंढरपूरला असतात, पण पोलिसांची गरज नाही पडत, कारण की वारकरी ते शांततावादी आहेत. म्हणून उद्या सुद्धा जे आंदोलन होणार आहे ते अतिशय शांततेच्या मार्गाने आंदोलन होणार आहे. म्हणून सरकारनं आता तरी गांभीर्याने विचार करावा आणि वारकऱ्याची मागणी पूर्ण करावी. आज जर भारत बंदच्यामुळे आपण व्यस्ततेत असाल तर आम्हाला तारीख द्या की आम्ही तुमच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सवर बोलण्यासाठी तयार आहोत. जर तारीख देत असेल तर आम्ही उपोषण थांबवण्यासाठी तयार आहोत. तसं उपजिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला एक जमेच्या बाजूचं आश्वासन दिलं, अकोला जिल्ह्यामध्ये वारकऱ्यांवर कुठेही गुन्हा दाखल होणार नाही, मी त्याची ग्वाही देतो.
हे उपजिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जे आंदोलन चालू आहे हे महाराष्ट्राच्यासाठी चालू आहे, म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी किंवा उपमुख्यमंत्री साहेबांनी वारकऱ्यांची दखल घ्यायला पाहिजे. वारकऱ्यांचा बळी गेल्यावरच जर आपण मागणी पूर्ण करत असाल तर आम्ही मरायला सुद्धा तयार आहोत. कोणाचं काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो.
महाराज, राज्यातून कुठून कुठून येणार आहेत वारकरी आपल्यावर?
तसं तर आम्ही एक जे प्रेस नोट तयार केलेली आहे त्यामध्ये विनंती केली या विजय भाऊ सांगितलं वारकऱ्यांनी संयम पाळायला पाहिजे. वारकरी आम्ही संयमीच आहोत, आम्हाला त्या सल्ल्याची गरजच नाही. पण तरी सुद्धा आता या सात दिवसाच्या उपोषणात कोणती नारेबाजी तुम्हाला दिसली नाही, कोणत्याही प्रकारची घोषणा दिसली नाही. मी तर म्हणतो की असं उपोषण आतापर्यंत या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अजून झालं नाही की तिथं भजन कीर्तन अजून कोणी पाहिलं नाही, मी तरी पाहिलं नाही. आणि तुम्ही माझ्यापेक्षा यात निपुण आहात, दररोजच तुम्ही पाहणारे आहात. पण वारकऱ्यांची तळमळ व्यथा ही सरकारनं जाणायला पाहिजे. एवढं निर्दयी वारकऱ्याच्या बद्दल सरकार कसं काय होतं हा एक फार मोठा प्रश्न वारकऱ्यांना पडलेला आहे. त्या पक्षाचे आहेत, त्या पक्षाचे अकोला जिल्ह्याचे आमदार अजून उपोषणाला भेटायला आले नाहीत, याचं मनात फार मोठं दुःख आहे. मी आधीच सांगितलं होतं की आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा स्वीकारणार नाही. आम्ही ज्या प्रतिलिपी पाठवल्या होत्या त्या फक्त राज सत्तेत असणाऱ्या आमदारांना पाठवल्या होत्या. अर्थात अकोला जिल्ह्यात आम्ही प्रतिलिपी अमोलदादा मिटकरी आणि नितीन बापू देशमुख यांना पाठवल्या होत्या. स्वतः नितीन बापू सोबत मी फोनवर बोललो सुद्धा की तुम्ही उपोषणाला यायला पाहिजे. काही आमदारांचे आम्हाला फोन आले की आम्ही भेटण्याकरता यावं का? आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही भेटीसाठी येऊ शकता, पण आम्ही पाठिंबा स्वीकारणार नाही. पण ज्या आमदारांना आम्ही स्वतःहून फोन करून बोलून राहिलो की तुम्ही सत्तेतल्या वारकऱ्याच्यासाठी काही ना काही करू शकता, तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांशी चर्चा होऊ शकते, पण नितीन बापू देशमुख यांना वारकऱ्यांना भेटण्यासाठी वेळ नाही, हे फार मोठी शोकांतिका मानावं लागेल. शिवसेना जर आपल्या हिंदू धर्माची आहे असं जाहीर करते तर वारकऱ्यांचा सुद्धा कुठं ना कुठं नितीन बापू देशमुख यांनी विचार करायला पाहिजे होता.
हा राज्यस्तरीय निर्णय आहे हा.
हो,
इथून यांच्या हाती काही नाही आहे, जिल्हाधिकारी हाती काही नाही आहे.
कोणाच्या जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की काल त्यांनी त्यांचं पत्र मुख्यमंत्री साहेबांना पाठवलं की वातावरण चिघळण्याची दाट शक्यता आहे आणि वारकऱ्यांची मागणी सुद्धा रास्त आहे.
मेसेज दिला त्यांनी.
जिल्हाधिकारी साहेबांनी जे पत्र पाठवलं ते वारकऱ्यांच्या बाजूने पाठवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. त्वरित त्यांची मागणी पूर्ण करावी हेही सांगितलं. जिल्हाधिकारी साहेबांचं हेही म्हणणं आहे की माझ्या हाती जर असतं तर मी दिलं असतं, पण अकोला जिल्ह्यापुरतं तरी कुठं गुन्हा दाखल होणार नाही हे ग्वाही देऊन राहिले.
ते राज्य.
स्तरीय निर्णय आहे, मग प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन का नाही? असं वारकरी प्रत्येक जिल्ह्यात आहे.
प्रत्येक जिल्ह्यात निवेदन देणं चालू आहे आमचं.
असं काय?
प्रत्येक जिल्ह्यात, सोलापूर जिल्हा, परभणी जिल्हा, सगळ्या पूर्ण छत्तीसही जिल्ह्यात निवेदन देणं चालू आहे.
महाराज, भाजपकडून कोण येऊन गेलं तुमच्याकडे आमदार?
गोवर्धनजी शर्मा.
पण नितीन देशमुख नाही येत असं म्हटलं का?
हा,
नितीनजी देशमुख यांनी नाही येत असं म्हटलं का म्हटलं?
नाही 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 दिली.
नाही म्हटलं नाही. ते मी त्यांना ज्या दिवशी फोन लावला ते मुंबईला होते आणि त्यांनी सांगितलं मी उद्या येणार आहो, पण त्या घटनेला चार दिवस झाले.
हा, त्यामुळे येऊ शकले नाही.
आज काल नितीन बापू अकोल्याला होते असं मला समजलं.
ते मुंबई ते पुन्हा मुंबईला गेले.
गेले असतील, पण एखादा फोन तर करायला पाहिजे ना मग, की महाराज तुमचं सात दिवस झाले उपोषण चालू आहे.
तीव्र आंदोलन म्हणजे नेमकं काय करणार आहात? पंढरपूरचं तीव्र आंदोलन म्हणजे नेमकं काय? तीव्र
पंढरपूरला तीव्र म्हटल्यानंतर आम्ही भजन आंदोलनच करू.
तीव्र नाही होणार ना मग ते. आता इथं.
भजन आंदोलन, भजनासारखी ताकद कोणत्याच साधनात नाही आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.